आपल्या आहारात उन्हाळ्यात साधारण दही हा प्रकार लागतो, त्यामुळे दह्याच्या भांड्यात विरजण लावताना चहूबाजूनी चमच्यानी दही लावून घ्यावं आणि नंतर सौम्य तापमानाचं दूध त्याच्यात घालावं, म्हणजे विरजण लवकर लागतं आणि दही आंबट होत नाही.
अच्छा. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं की तुम्हाला माहीत आहे, आठवड्यातून एकदा आपण पारंपरिक पदार्थांचे एपिसोड करतो. मला ना ठाम विश्वास आहे, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये एक तरी पदार्थ असा असतो की तो फक्त त्यांची आजी बनवत असते किंवा आत्या बनवत असते ना, त्या पदार्थाबद्दल कोणालाच माहीत नाही. तर असेच पदार्थ गेस्टकडून शिकून ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक छान घाट घातलाय. तर असाच एक छान पारंपरिक पदार्थ घेऊन आपल्यासोबत आलेले आहेत अंजलीजी सोहनी. तुमचं आजच्या या भागामध्ये खूप मनापासून स्वागत.
नमस्कार. आता आला आहे उन्हाळा, तरी आपण आरोग्याला सांभाळून आपण कैरी आणि आंबा हे पदार्थ खाण्यात घ्यावेत. मी मधुरा रेसिपीमध्ये अंजली सोहनी करणार आहे चटपटीत चमकदार मेथांबा.
आ क्या बात है, मेथांबा बनवतोय आपण आज.
हां, कैरी धुवून स्वच्छ सालं काढून घेतली आणि आता मध्यम आकाराचे काप करणार आहे.
कैरीचे साल व्यवस्थित काढून घेतलेलं आहे आणि आता त्याचे फोडी करून घेतोय आपण. सो कैरीच्या छानपैकी फोडी करून घ्यायचे.
हां, मध्यम आकाराच्या फोडी करून घ्यायच्या.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग आता कैरी मस्तपैकी चिरून घेतलेली आहे. आता पुढे काय करूयात?
हां, प्रथम पसरट भांड्यात गॅसवर मंद आचेवर दोन चमचे तेल घालून ते तापवून घ्यावं आणि मोहरी म्हणजे टाकून ती तडतडणार तडतडल्यावर हिंग आणि हो हो हिंग आणि मेथीचे दाणे टाकावेत आणि मग नंतर लाल मिरच्या, हां,
टाकू सगळी मोहरी? अच्छा, मोहरी घातली आहे. मोहरी छान फुटली की हिंग, मेथ्या आणि सुक्या लाल मिरची,
हिंग, मेथ्या आणि हां, सुक्या लाल मिरच्यांनी स्वाद येतो, त्यामुळे मग सुक्या लाल मिरच्या जरा परतवाव्या.
आणि हे आता छान फोडणी परतवून घ्यायची.
हां, मंद आचेवरच परतवावी.
म्हणजे उन्हाळ्याची सुरुवात झाली आणि
चटक हां, चमन.
सुरुवातच अशी चटकदार होते ना मेथांबाने.
आणि नंतर कैरी धुतलेली जी आहे त्याच्या फोडी टाकाव्यात.
वा, अच्छा,
जरा एकसारखं वाफ आणून घ्यावी.
वा, काय सुंदर सुवास दरवळतो. म्हणजे इतकी साधी फोडणी आहे पण त्यात कैरी टाकली रे टाकली.
हां, कैरी टाकल्यावर स्वाद आला त्याला. नंतर हळद, कैरी परतून घ्यावी, म्हणजे दोन तीन वाफा आणून ती मऊ होते आणि नंतर इतर साहित्य टाकावे.
आधी तेलावर छान खमंग परतून घेतले.
परतून घेतली.
वा, ही अशीच एवढी खमंग दिसते. आता फक्त एक वाफ काढा.
हां, आता फक्त एक दोन वाफा आणाव्यात.
आता आपली कैरी वाफवून होते तोवर आता स्वयंपाकाशी निगडीत काही टिप्स आहेत का?
हां, आहे ना. आपल्या आहारात उन्हाळ्यात साधारण दही हा प्रकार लागतो, त्यामुळे दह्याच्या भांड्यात विरजण लावताना चहोबाजूनी चमच्यानी दही लावून घ्यावं आणि नंतर सौम्य तापमानाचं दूध त्याच्यात घालावं, म्हणजे विरजण लवकर लागतं आणि दही आंबट होत नाही.
अच्छा,
हां, आता दोन मिनटं झालेली आहेत, थोडंसं वाफ येते.
वा,
परत दोन मिनटं ठेवते, कारण कैरी अजून मऊ व्हायला हवी आहे. आता दोन तीन वाफा येऊन गेले झालेल्या आहेत, तरी एकदा ढवळून मऊ कैरी झाली का त्या दृष्टीने टोकदार चमच्याने किंवा टोकदार सुरीने एकदा टोचून पाहावं, म्हणजे आपल्याला समजतं की मऊ मऊ झाली की नाही.
हलकीशी थोडी व्हायला हवी, पण एनिवे ती पुढे शिजेल, शिजत राहणार.
हां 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 एन हां पाणी घातलं आणि एक परत दोन तीन वाफा आणल्या की शिजेल. आता मी जिरेपूड घालते, तिखट घालते.
बॅडगी मिरची आहे, तिखट नाही आहे, त्यामुळे आम्ही पूर्ण ढकलून दिली.
हां, तिखट नाही त्यामुळे हां. मग एकदा परत दोन तीन मिनटं मी एकसारखी घेते परतून आणि मग चवीपुरतं मीठ घालायचं आणि गूळ घालायचा.
परतून घे. वा, काय दिसतंय भारी.
आणि आता मी गूळ घालते. गूळ घातला की कोमट पाणी घालून तीन चार मिनटं हो तेवढा लागेल.
तेवढा लागेल.
कैरी आंबट असते.
एक कपभर गूळ घेतला आणि कैरी वजनाला साधारण तीनशे ग्रॅम होते.
हां, एक तीनशे ग्रॅम होती आणि गूळ साधारण दीडशे ग्रॅम हे घेतलं मी, गूळ घेतला.
तीनशे ग्रॅमला थोडी जास्त आहे. वा.
आता हा गूळ आणि हे सगळं मिश्रण एकसारखं शिजायला पाहिजे, त्यामुळे आपण अर्ध अर्ध भांडं कोमट पाणी घालायचं, म्हणजे त्याला रसही सुटतो आणि चवीलाही ते चविष्ट लागतं.
हम्म. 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 सुंदर लागतं,
आणि आता ह्याला दोन चार वाफा आणल्या की मेथांबा तयार होतो.
मस्त सुंदर दिसतोय. म्हणजे तो आता झाल्यावर कधी एकदा खाऊ असं झालंय मला.
हां,
आ काय खमंग सुवास दरवळतोय. येस.
आता मी झाकण जरा अडून घेते आणि एकदा शिजलंही नाही म्हणून एकदा टोचून पाहते, हे शिजलेलं आहे.
आहा, वा,
आणि आता हा मेथांबा तयार झाला आहे.
क्या बात है, मस्त दिसतोय. आणि हा किती दिवस टिकतो साधारण?
हा साधारण महिना दीड महिना टिकतो. हो, थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा, महिना दीड महिना टिकतो.
थंड झाला की फ्रीजमध्ये? म्हणजे उन्हाळ्यात भाजी खायचा तसा कंटाळा येतो.
उन्हाळ्यात भाजी हा कंटाळा आला की तोंडी लावणं म्हणून मेथांबा घेतात.
मस्त असं.
कारण लोणचं घालायला आणि मुरायला वेळ लागतो.
आहारात आपल्या हां वेळ लागतो. हां हां मेथंबा
तूर्तास पटकन मेथांबा तयार करून एक दीड महिना याचा आस्वाद लुटू शकतो.
असं आता हा मेथांबा अशा तऱ्हेने तयार झालेला आहे. मला
सुंदर झालाय खरंच आणि त्याला रंग तुम्ही बघू शकाल, रसरशीत झालेला आहे आणि तो गूळ आहे त्यामुळे तो गूळ थिजतो, त्यामुळे इतका रस हां हां त्यामुळे आत्ता जरी रसरशीत वाटला तरी तो फ्रीजमध्ये ठेवल्यावर तो आळतो.
तेच आणि रसही व्यवस्थित त्याला आळतो. मला र मधुरा रेसिपीमध्ये कार्यक्रमात बोलवल्याबद्दल मी मधुरा रेसिपीची मनापासून धन्यवाद मानते.
येस, पण खरंच खूप धन्यवाद, कारण आहे ना हा व्हिडिओ खूप अलीकडे <laughs> शूट होतोय आणि कैरी अवेलेबल नाही.
हो,
सो मी अंजलीजींना सांगितलं की नाही तुम्ही कैरी घेऊन या.
नाही आहे, कैरी आणा.
सो दोन तीन दिवस कैरी शोधून त्या घेऊन येऊन ही रेसिपी दाखवली. सो खरंच खूप मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
आणि ही एक छोटीशी भेटवस्तू तुम्ही इथे येऊन वेळात वेळ काढून येऊन रेसिपी इथे शेअर केल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.
बरं, धन्यवाद.
क्या बात है. माझं तर आता कैरीचा सीझन येईपर्यंत माझ्यासाठी मेथांबा तयार आहे. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त चटपटीत पारंपरिक पदार्थासोबत. तोवर मस्त रहा, आनंदी रहा.
खुश रहा आणि खात रहा. मधुरा रेसिपीमध्ये मला वारंवार बोलवावी ही विनंती.
नक्की नक्की आम्हालाही छान छान अशा चटपटीत रेसिपी शिकायला नक्की आवडेल तुमच्याकडून. मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
येस.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.